बकरी. ए बकरी. सगळा पसारा करा. कुठं राहिले का? अरे, कुठं पसारा करायचा राहिला असेल तर बघ, पाडून झाडून टाक वरतून सगळे. माझी झाडांची तोडफोड कर. हा, अरे, काय पसारा करतो अरे तू? माणसाने दिवसभर आवरतच राहायचं का रे? किट्टो, मी तुझ्याशी बोलतीये. काय काय नाही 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 वाल्या? हा, कसं शांत झालंय, जसं काय मी काय केलंच नाही. हा, इकडचा हा पसारा कोणी केला एवढा सगळा? हा, काय बघतोय आणि वरतून जसं काय तुला काय माहितीच नाही. तूच केलाय तो पसारा सगळा. योगासनाचे प्रकार करून नको दाखवू आता मला. वा रे वा, आघाव.
पसारा करूनच्यावर करून बसला इथं लोळत आता. हा, अय किटू, ए किटू, मोबाईल हातात घेतला की किती शान बाळ बनतो ना रे. ठेवून दिला मी मोबाईल. नाही आहे बघ, इकडं बघ, हातात मोबाईल नाही आता माझ्या, बघ इकडं बघ किटू, नाही मोबाईल हातात, बघ इकडं बघ, इथं हातात मोबाईल नाही आहे बघ, दिसला का? हे बघ इकडे इकडे इकडं. शेपटोबा बघा कसं उभा आहे. हे बघ. विचार चाललाय काहीतरी त्याचा, आता काय कांड करायचं. आधीच आहे बघा सगळा पसारा करून ठेवलाय, आता दुसरं काय करायचंय काय माहिती. काय रे, काय प्लॅनिंग आहे? किट्या, तू असा नाहीये कसं दाखवतोय ना तसा तू नाहीये, कळलं ना? अय, तू जसं दाखवतोय ना तसं तू नाहीये, कळलं ना? तसं तू नाहीयेस. मग आता दाखवायला लागला का नाही तू बरोबर? डिंगिंग डिंगिंग. हे बघ, हा, हे बघा, खूप वेळ नाही शांत बसू शकत तो, नाटकं 2-3 मिनिटच करू शकतो. आणि आता खूप नाटकं झाली. इथे मी आत्ताच मस्तपैकी सगळं साफसफाई केली होती, ह्यांनी परत सगळा पसारा केला. म्हणजे झाडांची सगळी वाट लावतोय का. झाड तोडून आणलं वरच्या साईडचं एक आहे ना रोप आलं होतं ते तोडून टाकलं. ही फुलं वरतून काही तर वरती तिथनं खाली पाडतो, इतका आघाव आहे.
टच पण नाही करायचं त्याला. हे बघा, टच जरी केलं ना कसं करतो बघा. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, फटकेच लावून देईन मग. काल दात तोडून घेतलाय. बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काल दात तुटला त्याचा. दात दाखवू का त्याचा? तुझा दात दाखवू दात? एक मिनटं, तुम्हाला त्याचा दात दाखवते, मी ठेवलाय जपून. हे बघा, त्याचे दोन दातच पडले काल. हे बघा, कसा खाणार आहेस आता तुझा दात? हे दोन दात तुटले काल आणि आणखीन पण एक दोन दात त्याचे आहेत ना हलायला लागले ते. तर मी विचारलं डॉक्टरांना, तर डॉक्टर म्हटले बेबी टीथ आहे, ते तुटणार, हो काहीच त्रास नाही होणार. अरे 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 अरे, किती राग आलाय बघा त्याला, मस्ती बघा त्याची. मला टेन्शन आलं होतं, मी खूप घाबरले होते त्याचे दात तुटल्यानंतर. मी म्हटलं आता ह्याचं कसं व्हायचं, इतक्या लवकर दात तुटले त्याचे. तर 9व्या महिन्यापर्यंत त्याचे हे दात तुटून आपल्याला जसे दात येतात तसे दात येतात परत रिटर्न. तेव्हा मला कुठं थोडंसं बरं वाटलं, नाही तर मला भीती वाटत होती की आता कसं होणार, कसं काय तुटला त्याचा अचानक दात. ॲक्च्युली झोपला होता तो आणि झोपेतनं उठला आणि हे करायला लागला, तो कसं तरी करायला लागला, उलटी आल्यासारखं करायला लागला. तर मी पाहिलं की काय होतंय काय नाही, तर मग त्याचे दात तोंडातनं त्यांनी दात बाहेर काढला. हा तो अडकत वगैरे असेल किंवा आतमध्ये जात असेल घशामध्ये, तर त्याला ते उलटीसारखं होत होतं. तर थुकला तो बाहेर, तर त्याचा दात थुकला शाना. मी खूप घाबरले होते, मला वाटलं आता परत ह्याला काय झालं, अचानक झोपेतनं उठला आणि अचानक असं काय झालं, तर त्याचा तो दात अचानक पडला होता. डॉक्टरांनी नॉर्मली सांगितल्यानंतर मला जरा बरं वाटलं, नाही तर मी खूप घाबरले होते. ह्याला आला आवाज.
पक्षाचा आवाज आला की लगेच हा वरती जातो. कुठे बाबे, कुठे पक्षी आलाय का? कुठे ते आवाज तर येतोय पण कुठे दिसत तर नाही बबडी. हा कुठे? हे बघ, फटकेच लावीन मी. मस्ती करतोय उगाचच. कंटाळा किती बघा त्याला. मी एकही गोष्ट जागेवर ठेवत नाही तो, किती पण हे करा. मस्ती करणार तू माझ्याबरोबर? मस्ती करणार, मस्ती करणार, मस्ती करणार, मस्ती करणार, मस्ती करणार. याय, फटकाच लावेन. एवढा जोरात झडप घेतो ना तो. नाही काय नाही, खोटारड्या नाही म्हणतोय वरतून. हा खोटं बोलतो का? नाही काय नाही, पकडत नाही तू, चावत नाहीस तू. वा रे वा, तुझं काय सांगायचं नाही ना? तुझा आगाऊपणा कोणाला सांगायचं नाही. तू खूप शहाणा आहे ना, मोठा शहाणा आला हातामध्ये. त्याला वाटतं ते फेकल, फेकण्याच्या तयारी, घेण्याच्या तयारीत आहे बघा. घेऊन ये. मी नाही जाणार तिकडे बॉल आणायला, मी तुला आत्ताच सांगते. बॉल घेऊन यायचा, मी आणणार नाही अजिबात. वा रे वा.
बोला ना लवकर. काय फटके तुला? फटके खायचेत का? फटके खायचे तुला? हा, नुसतं मस्ती करतो. हातावरच लक्ष आहे त्याचं अटॅक करायला. वा रे वा. आत्ता इंजेक्शन घेऊन आलेत ना मी, इंजेक्शन घेऊन आत्ताच आलेत का नाही खरं सांग. हा, 4 इंजेक्शन घेतली तुझ्यामुळं मी. आघाव. बघा, त्याला अटॅकच करायचा आहे. तो अटॅकच्याच मूडमध्ये. एवढा शहाणा नाही येतो. एवढा शांत बसलाय ना म्हणजे बघा तो एकदम शांततेत क्रांती करतो तो. नको जाऊ दे चल. तुम्हाला लय मारशील, इतका मारशील ना काय सांगता नाही येत. मी घाबरते तुला. हो बाबा, तुझी दहशत आहे घरात. आता काय दिसलं काय माहिती याला वरती. किटो, हे राजा, कळतं का तुला? कळतं? झाडू बघा आमचा. थांब की, थांब की, थांब लोळोबा. आधी तर तू लाडोबा, नंतर लोळोबा. जा बॉल घेऊन ये किटू, बॉल आण जा किटू. ए राजा, किट्टू, बॉल कुठे? बॉल किटूचा बॉल कुठे आहे? कुठे बॉल? बघितलं किती नाटक करतो बघा आता. किती बेकार बघितलं ना, त्याला जवळ पाहिजे नाही. एवढा आळशी कसा काय रे तू? बघा. ए वाघाची मावशी आली मोठी हौशी.
किटुडी माझी. अ अ. त्याला माझा हातच दिसतोय शान्या. हात पकडाल तेव्हाच तो गप्प बसेल, तोपर्यंत काही गप्प बसणार नाही तो. थांब जरा इकडे. थांब थांब थांब. ना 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 माझी भाभी, शोणी माझी, शांत बस. एवढा आगाऊ कसा रे तू? आगाऊ कसा एवढा तू? मस्तीच्याच मूडमध्ये आलेला आहे तो आता चांगलाच. Don't touch, don't touch, don't touch. कित्या स्टॉप. इकडे चल, चल इकडे. खाऊ देते, ये ये खाऊ देते. धर धर. नाही नाही देते, खरंच देते, ये. चिकन खाल्लंय बबडी थोड्या वेळापूर्वी तू. येत आहे बघ. आणि आता बस. आला ना तू, बस. न न न न. खाल्लंय त्यांनी आधीच, काही खूप वेळ नाही झाला, पण त्याला परत परत दिलं तरी चालणार आहे. तिकडे आहे, इकडं कुठं? इकडे धर धर. खाण्यासाठीच जन्म आहे तुझा.
इतकी फटकेच देईन मी तुला. इकडे ये, धर धर धर. नाही नाही, धर. हाय आहे हाय, धर धर. ये. ये. चाप्टर आहे पक्का तो. त्याला माहिती आहे आता ही देणार नाही. जोपर्यंत पूर्ण उघडणार नाही तोपर्यंत येणारच नाही. नको येऊ मग, जा तिथंच बस. नको येऊ, अजिबात येऊ नको. बघ आघाव, एवढं कसं रे तू आगाव झालायस रे? हं? हं? आगाव कसं काय झालं एवढं तू? आगाव कसं काय झालं एवढं तू? आगाव आगाव आगाव. आ लोळ्या लोळ्या नुसती इथं लोळ तिथं लोळ. किती राग आलाय बघा. बाय बाय कर, चल बाय कर. तू दात दाखवतो का कसं तुटलंय ते? तो दात दाखव कसं तुटलंय, दाखव दात, चल दात दाखव. वेड्यासारखं केलं ना फटके द्यायला मी. हे बघ फटकेच जाईल. इकडे चल ये. ठीक आहे, जाऊ दे, चल बाय. त्याचा मूड नाही वाटतं, राग आलाय त्याला. अजून पाहिजे नाही त्याला खायला, पण डॉक्टरांनी सांगितलं दोनच टाईम द्यायचं. त्याच्यामुळे त्याचा दात तुटला काल. मला कस तरीच होतं विचारच. चिकन कसं खाणार आहे बबडी तू आता? हा, कच्चं चिकन तर खाणंच येणार नाही तुला आता रे. चिकन नको देऊ ना मग मी तुला आता. किटू, चिकन नको तुला? चिकन नको का पाहिजे? हाय बघतोय का बघा. आगा चालले मी, बाय बाय चालले. चल ये ये चल. कसं बघतोय हा तो बघा.
काय नाही, काय इकडं शान्या? पहिल्यांदा अंदाज घेतला ना मी हाय का नाहीये, आणि मग आला ना. हा आघाव, आघाव एक नंबरचा. खूप जास्त आघाव आहे, खूप जास्त चंचल आहे, खूप जास्त. अजिबात एका जागी शांत बसत नाही बघा. गेला आता तिकडं मस्ती घालायला. इतकी मस्ती लागते नाही बघा बघा. आणि अजिबात एक गोष्ट जागेवर ठेवत नाही. कधी चप्पलच घेईल, कधी पायपोसणीच घेईल, कधी बॉलच घेईन. आणि त्याच्या नावाने असं जर सांगितलं ना मग तर बघायचं आहे बघा कसं उड्या मारतो बघा बघा. काय? कोणतं वार आला आता तुझ्या अंगात होय रे? हा शान्या.
एवढा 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 एक्सायटेड, एवढी मस्ती नाही करावी बब्बी, एवढी. आम्हाला ही चादर खूप आवडती, खूप जास्त आवडती. पडशील खाली. खाली पडशील हा? कुठे गेला किटू? किटू किटू कुठे आहे? कुठे आहे? दिसतच नाही मला, सापडतच नाही मला. कुठे गेला? कुठे गेला? कुठे रे? कुठे कुठे कुठे? अगं बाई, कुठे गेला रे? सापडतच नाही. कुठे कुठे गेला? कुठे गेला? अगं बाई, किट्टू कुठे गेला काय माहिती? कुठे गेला रे? लपून बसलाय कुठं तरी बाबा, दिसतच नाही मला, दिसतच नाही. हो, कुठं गेला काय माहिती? कुठं लपून बसला माहिती का? माहिती आहे, माहिती आहे. कुठे कुठे? बर नाही हात लावत तुझ्या चादरीला आगाव. त्याच्या चादरीला का हात लावला म्हणून? येऊ नको इकडं, येऊ नको इकडं, येऊ नको, येऊ येऊ नको इकडं.
बघा, हे बघा, हे बघा.